नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनमध्ये तुमचं स्वागत. तुमच्या हक्काचं एक व्यासपीठ आहे, ते म्हणजे Agrowon. Agrowon कायम शेतकऱ्यांची भूमिका घेत आलेलं आहे, शेतकऱ्यांच्या हिताची भूमिका मांडत आलेलं आहे. आता आज मतदानाचा दिवस आहे. तुम्ही मतदानासाठी कदाचित निघाला असाल, जाणार असाल, पण त्याआधी काही मुद्दे ऐकून जा. मतदान करताना एवढा विचार तरी आपण शेतकऱ्यांनी केला पाहिजे, कारण आपली राजकीय ताकद संपली आहे, शेतकऱ्यांची राजकीय ताकद संपली आहे असं वारंवार बोललं जात आहे. तुम्हाला जो काही मतदानाचा अधिकार लोकशाहीनं दिलेला आहे त्यातनं तुम्हाला तुमची राजकीय ताकद दाखवून द्यायची आहे. खरं तर राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी हे पूर्णतः बेजार झालेले आहेत. सोयाबीनचा हमीभाव हा 4892 रुपये असताना सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावाच्या खाली सोयाबीन विकावं लागलं. कापूस हा राज्यातील महत्त्वाचं पीक आहे. या पिकावरही शेतकऱ्यांची एक मोठं अर्थकारण हे अवलंबून आहे. पण उत्पादन खर्च परवडत नाही, त्यात रोग आणि कीड रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आहे. अतिवृष्टी, कधीकधी दुष्काळ याचा फटका सहन करत करत कापूस उत्पादक उत्पादकता कमी असूनही कसेबसे तगू नये. या कापूस उत्पादकांना यंदा चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा होती. गेल्या वर्षीही तीच अपेक्षा होती, पण भाव काही मिळाला नाही आणि त्यामुळं सोयाबीनसारखंच कापूस उत्पादक शेतकरीसुद्धा पूर्णतः बेजार झालेले आहेत. आयात निर्यातीबाबतची धोरणं काय आहेत, तर त्यातही कुठला ठोस असा धोरण किंवा ठोस असे धोरण आपल्याला दिसत नाही आहेत. कधी कापसाच्या गाठी आयात करण्याच्या बातम्या येतात, तर कधी निर्यातीवरती बंदी घातल्याच्या बातम्यासुद्धा येत राहतात आणि त्यामुळे कापूस उत्पादकसुद्धा पुरता बेजार झालेला आहे. तिसरा प्रश्न आहे कडधान्याच्या पडलेल्या भावांचा. कडधान्याचे भाव हे बेसुमार आयातीमुळे पडलेले आहेत. म्हणजे कडधान्य उत्पादक शेतकरी पुरता उद्ध्वस्तच झालेला आहे. जसा सोयाबीनचा आणि कापसाचा उत्पादक शेतकरी पुरता उद्ध्वस्त झालेला आहे, तसाच कडधान्याचा उत्पादक शेतकरीसुद्धा पुरता उद्ध्वस्त झालेला आहे. आणि त्यासाठी कारणीभूत काय आहे, तर सरकारची धोरणं. डाळींची आयात सरकारने आयात शुल्क काढून टाकल्यामुळं एप्रिल ते डिसेंबर या 6 महिन्यात जवळपास दुप्पट होत 14.8 लाखांवरून 27 लाखांवर गेली आहे. कडधान्याबद्दल केंद्र सरकारचं धोरण तर इतकं उदासीन आहे की आपल्या राज्यात पिकवणारा शेतकरी मेला तरी चालेल, पण बाहेर लीजवरती जमिनी घ्यायच्या, आफ्रिकन देशांमध्ये लीजवरती जमिनी घ्यायच्या आणि त्यावरती डाळवर्गीय पिकं घ्यायची, कडधान्य घ्यायची आणि तिथनं ती आयात भारतात करून इथल्या शेतमालाचे कडधान्याचे भाव हे पाडायचे असं धोरण सरकारचं दिसतंय. आणि त्यामुळं राज्यातील कडधान्य उत्पादक शेतकरीसुद्धा, म्हणजे मूग असेल, उडीद असेल, तूर असेल, हरभरा असेल, हे कडधान्य उत्पादक शेतकरीही जेरीस आलेले आहेत. आणि अशा वेळेस राजकीय संधी आपल्या हातात एक आलेली आहे की आपली ताकद दाखवून द्यायची आहे. त्यासोबतच दुधाचा प्रश्न आहे.
दूध अनुदानाचं घोंगडं भिजत पडलेलं होतं, तुम्ही पाहिलंय, दुधाला दर मिळत नाही, त्या अनुदान नको आम्हाला दर हवाय अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. राज्य सरकार दुधाच्या बाबतही ठोस काही भूमिका घ्यायला तयार नाही आहे. केंद्र सरकारची तीच धोरण नीती आहे. त्यामुळं दुधाचे दर हे न परवडणारे आहेत, पण तरीही दूध उत्पादक कसेबसे तग धरून आहेत. शेतकऱ्यांची अजून एक मागणी होती की कर्जमाफी करावी, पण राज्य सरकारनं कर्जमाफीबद्दल कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यामुळे दुष्काळ, नापिकी, सततची अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. त्यात केंद्र सरकारची धोरणं ही शेतकरी विरोधी आहेत. त्यामुळं एकाच वेळी आसमानी आणि सुलतानी संकटाला तोंड देत शेतकरी कसाबसा तग धरून उभा आहे आणि अशा वेळी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की आम्हाला कर्जमाफी मिळायला हवी होती, पण ती काही त्यांची मागणी आणि त्यांची अपेक्षा राज्य सरकारनं पूर्ण केलेली नाही आहे. कांदा उत्पादक शेतकरी मागच्या कित्येक वर्षापासून सरकारच्या आयात निर्यात धोरणातल्या लकव्यांनी पुरता बेजार झालेला आहे. आता असं बेजारी पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती सातत्याने आता केंद्र सरकार असं सांगतं की आम्ही निर्णय घेतले महत्त्वाचे, किमान निर्यात मूल्य किंवा निर्यात बंदी उठवली, पण खरं तर म्हणजे कांदा उत्पादकांचं जे नुकसान व्हायचं होतं ते आधीच झालेलं होतं. म्हणजे केंद्र सरकारनं जी काही निर्यात बंदी घातली होती रातोरात अचानक आणि त्याच्यावरनं कांदा उत्पादकांमध्ये नाराजी होती. त्याच काळामध्ये कांदा उत्पादकांचं मोठं नुकसान झालं. आता असं बोललं जातं की आम्ही निर्यात बंदी उठवली आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना लाभ मिळतोय, फायदा होतोय, चांगले पैसे मिळत आहेत. पण वस्तुस्थिती अशी आहे की तो कांदा जो काही निर्यात केला जातोय आणि त्याच्यातनं जे काही पैसे मिळतात ते शेतकऱ्यांना नाही तर व्यापाऱ्यांना मिळत आहेत. कारण की ज्या व्यापाऱ्यांनी त्यांचा कांदा हा स्टॉक करून ठेवलेला होता तो आंतरराष्ट्रीय बाजारात आत्ता निर्यात केला जातोय. त्यामुळे जे काही पैसे मिळत आहेत किंवा त्यातनं जो काही फायदा मिळतोय, चांगले भाव मिळत आहेत, ते व्यापाऱ्यांना मिळत आहेत. शेतकऱ्यांचं जे नुकसान व्हायचं होतं ते मागच्या त्या कांदा निर्यात बंदीच्या 6 महिन्याच्या कार्यकाळात झालेलं आहे. खरं म्हणजे कांद्याची निर्यात सरकारी निर्बंधामुळे एप्रिल ते सप्टेंबर या 6 महिन्यात 68% कमी होत 13 लाखांवरून 4 लाखांवर आली आहे. कांदा उत्पादक विधानसभेत कसं मतदान करतील हा खरा तर प्रश्न आहे, असं राजेंद्र जाधव, शेतमाल बाजार अभ्यासक राजेंद्र जाधव यांनी एक ट्विट केलं आहे. आता यासोबतच ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा पूर्णतः जेरीस आलेले आहेत. त्या बहुतांश कारखाने एकरकमी FRP देत नाहीत, त्यामुळे ऊस उत्पादक सातत्यानं त्यासाठी रस्त्यावर येतात, आंदोलनं करतात. त्यात दुसरीकडे केंद्र सरकारनं मधल्या काळात इथेनॉलला आपलं खरं तर प्रोत्साहन देण्याचं धोरण आहे, केंद्र सरकारचं अधिकृत धोरण हे इथेनॉल निर्मितीला प्रोत्साहन देण्याचं आहे, पण केंद्र सरकारनं ते न करता इथेनॉल निर्मितीवरतीच निर्बंध घातलेले होते आणि त्यामुळे त्याचा निश्चितच फटका हा ऊस उत्पादकांना बसलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधीपासूनच साखर निर्यातीवरती बंधन आहेत आणि त्यामुळे ऊस उत्पादक हे मोठ्या प्रमाणावरती नाराज आहेत. आता हे झालं शेतमालाचे पडलेल्या भावाबद्दल, पण शेतकऱ्यांचे फक्त एवढेच प्रश्न आहेत का तर नाही, आणि शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे नाही आहेत अशी कुठंतरी राजकीय पक्षांमध्ये एक धारणा निर्माण झालेली आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळतंय. पण खरं म्हणजे आता विधानसभेच्या निवडणुकीसाठीचा मतदानाचा आजचा दिवस आहे आणि तुम्ही, मी सुरुवातीला जसं म्हणालो की तुम्ही मतदानासाठी आता निघाला असाल किंवा जात असाल किंवा आता काही वेळानं करणार असाल आणि तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला एक चांगली संधी आहे की तुमची राजकीय ताकद दाखवून देण्याची. शेतीच्या प्रश्नावरती राजकारण का घडून यावं याचं कारण असं की शेतीचे प्रश्न हे राजकीय आर्थिक आहेत, म्हणजेच पॉलिटिकल इकॉनॉमीचे आहेत आणि तुमचे प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न आणि शेतीचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्याचा मार्ग जातो तो राजकारणातनं. त्यामुळं आम्ही राजकारणाच्याबद्दल शेतकऱ्यांना बोलतोय की तुम्हाला राजकीय भूमिका का घ्यावी लागेल, तर त्याचं कारण तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या हक्काची माणसं, तुमच्या हक्काचे पक्ष आणि तुमचे प्रश्नांना वाचा फोडणारी माणसं तुम्हाला निवडून द्यायची आहेत. शेतीचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न हा राजकीय आर्थिक आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना राजकीय भूमिका घ्यावी लागणार आहे. लोकशाहीने तुम्हाला तो अधिकार दिला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून तुम्ही तुमचा राजकीय दबदबा, तुमची राजकीय ताकद सर्व राजकीय पक्षांसोबतच अवघ्या महाराष्ट्राला, अवघ्या देशाला दाखवून देण्याची तुमच्यासमोर एक संधी आलेली आहे. त्यामुळं तुम्ही नक्कीच मतदान करा. मतदान करताना कुणाला करा हे आम्ही सांगणार नाही आहेत, पण तुमच्या प्रश्नांवरती जे बोलतील, जे तुमच्या प्रश्नांना वाचा फोडतील त्यांना नक्की मतदान करा. लोकशाहीनं तुम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार तुम्ही वाया घालवू नका. आणि लक्षात ठेवा, मतदान करण्यापूर्वी सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, दूध असेल, कडधान्य असतील, या सगळ्या पिकांचे पडलेले भाव आणि शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न नक्कीच विचारात ठेवा, डोक्यात ठेवा, लक्षात ठेवा. एवढंच तुम्हाला एक आवाहन आहे.